आज या ठिकाणी गेली अनेक वर्ष ज्या प्रतीक्षेमध्ये आपण होतो त्या राजे छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचा अनावरण समारंभ या ठिकाणी नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले
काय असा एक फोटोच काढा.
ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला ते छत्रपती संभाजी महाराज, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सिंदखेड राजाचे मा जिजाऊ मासाहेबांचे वंशज सन्माननीय शिवाजीराजे जाधव, ज्यांनी आता अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले विचार व्यक्त केले, ते होळकर घराण्याचे वंशज सन्माननीय भूषणसिंह होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज सन्माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर, आपल्या विभागाचे खासदार सन्माननीय मोहिते पाटील, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि माझे सहकारी सन्माननीय शहाजी बापू पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या अथक प्रयत्नानं या ठिकाणी हा विलोभनीय सोहळा आपल्या सांगोलेकरांना आणि सांगोले परिसराला बघायला मिळाला. ही शिवप्रेमी तरुण मंडळाचे प्रमुख सन्माननीय अरविंद केदार, बापूसाहेब भाकरे, सन्माननीय जाधव साहेब, सगळीच मंडळी, सगळी नावं घेण्यासारखी आहेत. स्वतःचा प्रपंच बाजूला ठेवून गेली पाच वर्षापासून
मस्त माहिती पाठवली.
या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेनं, सर्वसामान्य माणसानं, लहान मुलांना दिलेल्या खाऊच्या पैशावर सव्वा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी या सांगोल्या तालुक्यातल्या मायबाप जनतेनं, लहान मुलांनी, सर्वधर्मीय गोरगरीब लोकांनी हा दिला आणि त्याच्यातून भव्य असं हे शिल्प जे भविष्य काळामध्ये सांगोला तालुक्याला आणि सांगोले परिसराला एक दिशा देणारं शिल्प या ठिकाणी आज आपल्यामध्ये साकार होत आहे. मी काय काही फार वेळ भाषण देणार नाही, भाषण द्यायची जबाबदारी शहाजी बापूकडे दिलेली असते.
काम करायची जबाबदारी माझी असते. सविस्तर भाषणामध्ये सांगतील, परंतु आज माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी संभाजी महाराजांनी काय खंत व्यक्त केली, त्याचबरोबर या ठिकाणी होळकर महाराजांनी सुद्धा आपल्या काही गोष्टी आणि समाजाला प्रेरक अशा काही बाबी या ठिकाणी सांगितल्या. मी पहिल्यांदा या शिवप्रेमी तरुण मंडळाचं मनापासून आभार मानणार आहे की माझ्या माहितीप्रमाणे सबंध भारत देशामध्ये जगभरामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिल्पाची उद्घाटन झाली, परंतु अशा पद्धतीने सर्व धर्मीय सगळ्या मंडळींना जे शिवाजी महाराजांना प्रेरित होतं अशा सगळ्या मंडळींना व्यासपीठावर बोलून या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या या शिल्पाचं जे लोकार्पण सोहळा केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना या शिवप्रेमी मंडळाला मनापासून धन्यवाद देणार. आपल्या भाषणामध्ये चव्हाण वकील साहेबांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांनी अतिशय शिवाजी महाराजांच्यावर आपली मतं व्यक्त केली. खरं तर आम्ही सगळी मंडळी व्यासपीठावरती असेल, छत्रपतींच्यावर बोलणं इतकी पात्रता किती आपल्यामध्ये आहे माहित नाही, परंतु त्यांची प्रेरणा घेऊन आपण काम करतो हे मात्र निश्चितपणानं आहे. मी या ठिकाणी हा जो पुतळा केलेला आहे तो सबंध भारत देशामधले आपल्या छत्रपतींचे पुतळे आहेत, त्या सगळ्याला प्रेरक असा सांगोल्याचा पुतळा या मंडळींनी बनवलेला आहे. हे निश्चितपणानं ज्या दिवशी पुतळा आपल्या सांगोल्याला आला त्याच दिवशी जे शिल्पकार आहेत त्यांना आपण सगळ्या मंडळींनी त्याच दिवशी धन्यवाद दिले. खरं तर आपल्या सगळ्याच पुरुषांचे पुतळे असलेलं आपलं सांगोला शहर आजपर्यंतच्या काळामध्ये सर्व धर्म समभाव, सगळ्याच नेते मंडळी पक्षाची तर आहे तर सगळ्या धर्माची मंडळी सुद्धा या ठिकाणी आपण बोलवलेली आहे. जे राज्य छत्रपतींना त्यांच्या स्वप्नामध्ये आणि आज प्रत्यक्षात साकार केलं अशाच पद्धतीचं काम या सांगोला तालुक्यामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये चाललेलं आहे. मी काही फार वेळ घेणार नाही, मी आपल्याला सांगेल अजून भाषणावरच्या छत्रपती शिवरायांचा मोठा कार्यक्रम आमच्या सिंहगडच्या मुलांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. मी तो कार्यक्रमही आपण बघणार आहोत. आमच्या सगळ्या माय भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा या शिवप्रेमी तरुण मंडळाला मनापासून धन्यवाद देतो की केवळ आपल्या कष्टानं या राजाचं शिल्प आपल्या सांगोलेकरांना आज आपल्या नजरेनं बघता आलं आणि याच प्रेरणेवर आपण सगळेजण भविष्य काळामध्ये काम करूया एवढंच या निमित्तानं सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.